नाशिकच्या पूर्व मतदारसंघाचे बहुजन मुक्ती पार्टीचे अधिकृत उमेदवार कय्युम पटेल यांच्या प्रचाराला जनतेकडून भरभरून प्रतिसाद. सर्वसामान्यांच्या प्रत्येक गरजेनुसार तात्काळ पोहोचणारे आरोग्यदूत म्हणून ओळख असणारे कय्युम पटेल यांनी आज नाशिक रोडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार टाकत देवी चौक येथे भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला मानवंदना करून आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. अनेक दिवसांपासून समाजसेवा करत असलेले कय्युम पटेल हे पूर्व मतदारसंघातून निवडणूक लढत असून आपल्या प्रचारादरम्यान कय्युम पटेल यांनी घरोघरी जाऊन आपल्या मतदारसंघात जे विकास कामे अद्यापपर्यंत झालेले नाही ते मी पूर्ण करणार, त्यासाठी मला प्रचंड बहुमताने निवडून द्या अशी विनंती केली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुनीता कसबे यांनी कय्युम पटेल यांचे कौतुक करत त्यांच्या कामाबद्दल माहिती देत आमचा पक्ष जनतेसाठी कशा प्रकारे काम करतो हे देखील सांगितलंय.
राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे जे राष्ट्रीय संयोजक आहेत बहुजन नायक मान्यवर वामन मेश्राम साहेब यांच्या संपर्कात आल्याच्या नंतर त्यांना बहुजन मुक्ती पार्टी काय काम करते आणि कशासाठी काम करते, त्याचा उद्देश काय आणि ध्येयधोरण काय हे समजल्यानंतर ना कयूमभाई पटेल यांनी त्यांची उमेदवारीसाठी होकार आहे असं जाहीर केलं. त्यानंतर आम्ही सर्व प्रोसिजर करून कयूमभाई पटेल यांना आमच्या बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने ही उमेदवारी दिलेली आहे आणि समर्थन दिलेलं आहे. आम्ही विशेष म्हणून आमचे ते पुरस्कृत उमेदवार आहेत. आमचं चिन्ह आहे खाट आणि या खाट या निशाणीवरतीच आता सध्या त्यांचा नंबरही आहे अनुक्रमांक नंबर अकरा. या चिन्हावरच कयूमभाई पटेल हे ही यंदाची दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक नाशिक पूर्व विभागामधून लढत आहेत. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मध्ये एकशे सत्तावीस विधानसभा क्रमांक आहे त्यांचा आणि तिथं माननीय बीबीताई तेलम या आमच्या खाट या निशाणीवरतीच आमचे तेही पुरस्कृत उमेदवार आहेत बहुजन मुक्ती पार्टीचे. हा ह्या एक आणि कयूमभाई पटेल असे दोन उमेदवार आमचे नाशिकमध्ये आहेत.
तसेच भारत मुक्ती मोर्चा संघटनेचे जिल्हाध्यक्ष यांनी देखील कय्युम पटेल यांना जाहीर पाठिंबा देऊ असा विश्वास व्यक्त केलाय.
निवासी जय शिवराय. <clears throat> मी ॲडव्होकेट अमोल पठाडे, भारत मुक्ती मोर्चा जिल्हा अध्यक्ष. <clears throat> आमच्या जी विंग आहे बहुजन मुक्ती पार्टी, या पार्टीकडून आम्ही माननीय कयूमभाई पटेल यांना नाशिक पूर्वमधून उमेदवारी दिलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण समर्थन आम्ही त्यांना देत आहोत. त्याचबरोबर आपण जर विचार केला की बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही कयूमभाई पटेलला नाशिक पूर्वमधून उभं का केलं, तर या ठिकाणी महाविकास आघाडी महायुती जे आहे त्या दोन्हीचे जर आपण विचार केला तर ह्या दोन्ही <clears throat> ज्या युत्या आहेत त्याचा विचार केला तर ह्या निवडणूक आयोगाकडे रजिस्टर्ड आहेत का, इथून सुरुवात होते. कारण जर रजिस्टर्ड असेल तर येणाऱ्या पुढच्या निवडणुकांनंतर हे लोक वेगळे होणार नाही याची शाश्वती काही नाही. अशा परिस्थितीमध्ये जे उमेदवार गणेश गीते जे आहेत ते वारंवार ते बीजेपीकडून स्थायी सभापती होते. अनेक वेळेला ते म्हणजे गेले दहा पंधरा वर्ष ते बीजेपीमध्येच आहेत आणि अशा उमेदवाराला देखील राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तिकीट मिळतं. तर मग या ठिकाणी कोण पुरोगामी आणि कोण प्रतिगामी आणि कोण विरोधी पक्षात आहे आणि कोण सत्तेत आहे हा प्रश्न जनतेला पडलेला आहे. अशा वेळेला मायनॉरिटीतून मुस्लिम समाजातून आम्ही माननीय कयूमभाई पटेलला उमेदवारी देऊन या ठिकाणी जो एक नवीन agenda S C S T O B C minority हा बहुजन समाज जो आहे, या बहुजन समाजाने जर कयूमभाई पटेल मागे उभे राहिले तर निश्चितपणे कयूम पटेल भाई पटेल जे आहेत त्यांचं जे काम आहे त्या अपघातांच्या संदर्भात अनेक लोकांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. शिक्षणाच्या ज्या चळवळी आहेत त्याच्यामध्ये अनेक वेळेला पटेलांनी अनेक लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. अनेक गोरगरीब मुलं यांना शिक्षणाचा खर्च त्यांनी केलेला आहे. तर असे जो तळागाळातले जे उमेदवार आहे कयूमभाई पटेल, अशा उमेदवाराला माझं म्हणणं आहे की महाविकास आघाडी नको, महायुती नको, तर बहुजन मुक्ती पार्टीचे जे उमेदवार आहे कयूमभाई पटेल हे प्रचंड मताने निवडून येतील याची खात्री आम्हा सर्वांना आहे. आमचे सर्व तरुण मंडळी सर्व या कयूमभाई पटेल जे आहे त्यांच्या मागे उभे आहे. कारण जोपर्यंत या महायुती महाविकास आघाडी ह्या ज्या लोकांना भ्रमात पडत आहेत की नेमकं विरोधी पक्षात कोण सत्तेत कोण हेच लोकांना समजत नाही, अशा वेळेला निश्चित सर्व नागरिक हे तिसरा पर्याय निवडतील आणि कयूमभाई पटेल यांना अनुक्रमांक अकरा खाट या निशाणीवरती शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील अशी माझी शाश्वती आहे. धन्यवाद. जय मूलनिवासी, जय भीम, जय शिवराय.
सर्वप्रथम जय भीम, नमो बुद्धाय, जय मूलनिवासी. मी आज दोन हजार सतरा पासून बहुजन समाजाचं नेतृत्व करत आहे. त्या माध्यमातून बहुजन समाज पार्टी या पक्षाच्या नाशिक शहराच्या शहराध्यक्ष पदावरती कित्येक अनेक वर्षापासून मी कार्यरत होतो. परंतु पक्षाने, बहुजन समाज पार्टीने माझी कायम माझी मला डावलण्यात आलं. परंतु त्याच बहुजन समाजाचा जो बुलंद नारा आहे तो म्हणजे बहुजन मुक्ती पार्टी. आमचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मान्यवर वामन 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 सरजी मेश्राम यांनी मला मला नाशिक एकशे तेवीस नाशिक पूर्व विधानसभा निवडणुकीकरता मला उमेदवारी दिली. त्या उमेदवारीच्या माध्यमातून मी नाशिक पूर्व विधानसभा माध्यमातून मी पूर्ण बहुजन समाजाचं नेतृत्व करेल, त्यांचं काम करेल, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचे मी प्रयत्न करेल. एवढे.
या प्रचारादरम्यान पक्षाचे अनेक मान्यवर तसेच पदाधिकारी व अनेक नागरिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.